जिवती तालुक्यात संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना लाभार्थ्यांचे सन दोन हजार सतरा पासून तर आजपर्यंत तहसीलदार व बँक मॅनेजर भारतीय स्टेट बँक पाटण वरिष्ठ लिपिक पांडुरंग महादेव नंदुरकर यांनी लाखाहून अधिक रुपये आपल्या खात्यात जमा करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल विनोद कुमार खोब्रागडे सामाजिक कार्यकर्ते वरोरा यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच शासन प्रशासन यांना तक्रार करून पुराव्यासह पाठपुरावा करीत अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली. परंतु चार महिने तक्रार देऊनही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नसल्याने अखेर फौजदारी खटला चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांसह चौदा अधिकाऱ्यांवर राजुरा न्यायालयात दाखल केला आहे.
आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण की ज्या अर्थी जिवती तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे मयत खातेदारांचे पैसे मागील सतरापासून पंचवीसपर्यंत जानेवारी तिथले तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर आणि तिथले क्लर्क यांनी अपव्यवहार केल्यामुळे आणि तिथल्या बँक मॅनेजरच्या माध्यमातून मयत लोकांच्या खात्यातील पैसे आपल्या खात्यामध्ये वर्ग केल्यामुळे आज तिथले चौदा आरोपी विरुद्ध जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्यासह चौदा आरोपी विरुद्ध मी राजुराच्या न्यायालयामध्ये फौजदारी पिटिशन दाखल केलेली आहे. हे फौजदारी पिटिशन आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाने आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे तिथले ठाणेदार कांचन पांडे साहेब, तसेच एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, चार तहसीलदार आहेत, दोन कलेक्टर साहेब आहेत, यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मी मागणी न्यायालयामध्ये केली आहे. त्यापूर्वी हे कमिशनर साहेबाला मी पत्र दिलेले आहे. पत्रामध्ये कमिशनर साहेबांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले आहे की तात्काळ या प्रकरणामध्ये जर लक्ष देऊन जे जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी असे पत्र जेव्हा एकवीस तीन पंचवीस रोजी दिलं असताना कमिशनर साहेबांनी पत्र कलेक्टर साहेबाला दिलं असताना सुद्धा त्यांनी त्या पत्राची दखल घेतली नाही. त्यामुळे विद्यमान जिल्हाधिकारी महोदय श्री विनय गौडा जी सी साहेब यांना सुद्धा या प्रकरणामध्ये आरोपी केलेले आहे, एस पी साहेबांना आरोपी केलेले आहे. सर्व आरोपींचे नंबर आहे. आणि या प्रकरणामध्ये जेव्हा तत्कालीन जो बाबू आहे पांडुरंग नंदुरकर यांच्या मुलीच्या खात्यामध्ये दहा लाख सेहेचाळीस हजार रुपये जेव्हा जमा झाले असता तेवीसमध्ये त्यांनी पंचवीसपर्यंत ही रक्कम भरली नाही. जेव्हा मी ती रक्कम त्यांना भरण्यास सांगितलं असता त्यांनी चौतीस लाख चोवीस हजार सहाशे रुपये रक्कम भरण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी हे जेव्हा बाबूच्या एखाद्या क्लर्कच्या खात्यामध्ये चौ चौतीस लाख चोवीस हजार सहाशे रुपये एटी एनी टाईम येतात आणि तो पैसा भरतो, तर तहसीलदारच्या खात्यामध्ये किती पैसा गेला असेल, कलेक्टर साहेबांच्या आणि एस डी ओ साहेबांच्या खात्यामध्ये हा किती करोडो रुपये गेला असेल, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी मी न्यायालयामध्ये आज पिटिशन दाखल करून घेतलेली आहे केलेली आहे. आणि न्यायाधीश महोदयांनी त्यांना या प्रकरणामध्ये तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब आणि संबंधित बाबू या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांच्यावर सखोल एफ I R register करून कारवाई करावी अशी मागणी मी न्यायालयामध्ये केलेली आहे. त्यामुळे आज पत्रकार परिषद घेऊन ही सर्व माहिती मी पत्रकार बांधवांना दिली आहे. Thank you.